नमस्कार, श्री swamisamarth. रोज ब्रह्ममुहूर्तावर 3 ते 5 जाग आल्यास काय होते याविषयी मी आज तुम्हाला व्हिडिओमधून सांगणार आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती भेटत राहील. तर भगवान श्रीकृष्ण म्हणाले आहेत, ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा सर्वोत्तम काळ आहे. ब्रह्ममुहूर्तावर ज्या व्यक्तीला जाग येते त्याला भगवंताकडून खूप महत्त्वाचे संकेत मिळतात. अनेकांना हे संकेत मिळू शकत नाहीत, पण त्यांचा शुभ परिणाम नक्कीच होतो. ब्रह्ममुहूर्तावर उठणे ही सामान्य गोष्ट नाही. तर यावेळी जाग झालेल्या मनुष्याची अनेक वैशिष्ट्ये पुराणात वर्णन केलेले आहेत. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठत असाल तर तुम्हाला ह्या लक्षणांबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. तर एखाद्या दिवशी आचानक तुम्ही पहाटे 3 ते 5 दरम्यान उठला तर तुम्हालाही अशीच विशेष चिन्हे मिळू शकतात. मित्रांनो, प्राचीन काळापासून ऋषीमुनी ब्रह्ममुहूर्तावर ध्यान आणि उपासनेसाठी बसत असत. प्राचीन ग्रंथानुसार ब्रह्ममुहूर्त सूर्योदयापूर्वीचा वेळ आहे आणि ती खूप शुभ आणि लाभदायक आहे. यावेळी जागरण करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की अलौकिक शक्ती देव पृथ्वीवर भ्रमण करत असतात. पद्मपुराणात रात्री जाग येण्यास संबंधित पूर्ण माहिती दिली आहे. पद्मपुराणानुसार पहाटे 3 ते 5 दरम्यान जाग येणाऱ्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यासंबंधित काही संकेत मिळतात. पद्मपुराणानुसार हा संकेत भगवान विष्णूंनी स्वतः दिला आहे, कारण ते स्वतः या विश्वाचे पालन करते आहेत. शास्त्रानुसार पहाटे 3 ते 5 यावेळी अमृतवेळा म्हणतात. ब्रह्मदेवानेच विष्णूची निर्मिती केली आहे. मित्रांनो, सूर्योदयापूर्वी उठणाऱ्या व्यक्तीची लक्षणे देखील शास्त्रात सांगितली आहेत. जर तुम्ही देखील सूर्योदयाच्या आधी जागे होत असाल तर तुम्ही शिस्तप्रिय व्यक्ती आहात. तुम्ही नेहमी निरोगी आयुष्य जगता. तुमचा स्वभाव शांत आहे. तुम्ही प्रामाणिक व्यक्ती आहात आणि तुम्ही अशी व्यक्ती आहात ती पूर्ण काम स्मरणप्रमाणे एकाग्रतेने करते. तुम्हाला कपट आणि द्वेष करणारे लोक आवडत नाहीत. तुम्ही खूप हुशार आणि सकारात्मक व्यक्ती आहात आणि म्हणूनच लोक तुमचा आदर करतात. तुम्ही कधीही कोणालाही जाणून बुजून दुखवण्याचा प्रयत्न करत नाही. इतरांना कधीही तुम्ही त्रास देत नाही. तर तुम्ही अचानक पहाटे 5 ते 3च्या दरम्यान उठायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल व्हायला सुरुवात होणार आहे. विश्वातील अलौकिक शक्ती तुम्हाला सूचित करत आहे की तुमचा वाईट काळ संपणार आहे आणि चांगला काळ सुरू होणार आहे. तुमचे दुःख दारिद्र्य नष्ट होणार आहे आणि तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येणार आहे.
तर सकाळी लवकर उठणं हा स्वतःला देवाशी जोडण्याचा एक मार्ग आहे. असे मानले जाते की जर एखादी व्यक्ती दररोज सकाळी मंदिरातील घंटा, शंख, नैसर्गिक सौंदर्य यासारखे मधुर संगीत इत्यादी मधुर आवाज ऐकून उठले तर त्याच्यावर भगवंताचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या व्यक्तीला लाभ प्राप्त होतात, यश मिळते. पण प्रयत्न करूनही सकाळी लवकर उठता येत नसेल तर ते शुभ लक्षण मानले जात नाही. तुमची देवावर खरी श्रद्धा नाही. तुमचे मन विविध वाईट गोष्टींच्या विचारांनी भरलेले असते. तुमच्या मनात स्वार्थ आहे. ज्या घरातील महिला सकाळी लवकर उठत नाहीत, शास्त्र असे सांगते की त्या घरात नेहमी गरिबी असते. अशा घरात देवी लक्ष्मी प्रवेश करत नाही, लक्ष्मी तिथे वास करत नाही. म्हणून माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठत असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम, जय श्री कृष्ण, श्री स्वामी समर्थ लिहा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.